युतीला पाठिंबा दिल्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो नाही त्यांनी कुठली अट कुठली शर्त ठेवली नाही मोदीजी देशाचा विकास करतायत आणि मोदीजींच्या नेतृत्वासाठी त्यांनी पाठिंबा दिलेला विधानसभेसाठी बरोबर त्यांचा पक्ष आहे त्यामुळे प्रत्येक पक्षाला निवडणुका लढवण्याचा अधिकार आहे आता पहिले लोकसभा तर होऊ द्या तर लोकसभा झाल्यानंतर बोलू आता पहिले लोकसभा आटकू द्या त्यानंतर आपण विधानसभेवर समाधान अच्छा त्यांची कुठली आहे कुठे बसा अरे हे शिवसेना बाळासाहेबांची आहे बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना शिवसेना नाही त्यामुळे हे बाळासाहेबांच्या विचाराला मोठ माती देण्याचं काम शिलांजली देण्याचं काम सावरकरांचा अपमान सहन करणाऱ्यांच काम त्यांच्या मांडीला मांडी लावून बसणाऱ्यांनी आमच्यावर टीका करताना जरा विचार करावा आमची भूमिका स्पष्ट आहे तुम्ही मित्र पक्षाच्या पाठीत खंजीर खुपसून या सत्तेच्या खुर्चीसाठी स्वार्थासाठी मुख्यमंत्री पदासाठी बाळासाहेबांचे विचार तुम्ही विकले सोडले आणि धनुष्यबान राहण ठेवला आणि शिवसेना वाचवण्यासाठी शिवसैनिकांचं खच्चीकरण थांबवण्यासाठी आम्ही ही भूमिका घेतली बाळासाहेबांच्या विचारांची तो मन से सपोर्ट किया है जी। बिल्कुल मैं उनका दिल से स्वागत करता हूँ कि मोदी जी के नेतृत्व के लिए मोदी जी ने जो देश का विकास किया है देश को आगे बढ़ाया है और इसलिए उन्होंने महायुति को आ, सपोर्ट किया है उनको मैं धन्यवाद देता हूँ मोदी जी के ऊपर आरोप लगाने का तो उनको बिल्कुल अधिकार नहीं है क्योंकि तो भेकड़ और भाकड़ कहना मोदी जी के लिए उनको अधिकार नहीं है क्योंकि तो जब कोविड था तो घर में बैठकर मोदी जी यहाँ पर तो देश को ही नहीं दुनिया के लोग उन, उनके पास मदद मांग रहे थे वैक्सीन की मदद मांग रहे थे पीपी की मदद मांग रहे थे अब कई दवाइयों की मदद मांग रहे थे और पूरे देश को नहीं दुनिया को मोदी जी ने कोविड में मदद पहुंचाई और ये जो आरोप लगाने वाले घर में बैठकर कौन सी बहादुरी दिखा रहे थे घर में बैठकर बाहर कोविड से लोग मर रहे थे और घर में बैठकर रोकड़ मैं उनको कहू क्या रो, रोकड़ पार्टी के अध्यक्ष

अनेक सभा दिलेल्या आहेत महाराष्ट्रावर त्यांचं पहिल्यापासून प्रेम राहिलेलं आहे आणि खरं म्हणजे महाराष्ट्राच्या विकासामध्ये देखील त्यांनी दीड दोन वर्षामध्ये मोठं दो योगदान दिलेलं आहे आणि म्हणून महाराष्ट्रावर त्यांचा विशेष प्रेम आहे आणि महाराष्ट्रात जास्तीत जास्त जागा जास या ठिकाणी निवडून आल्या पाहिजे यासाठी या, या महाराष्ट्रातल्या जनतेने देखील मतदारांनी देखील मोदीजींना गॅरंटी दिलेली आहे आणि म्हणून पंचेचाळीस पार जागा या महाराष्ट्रातून जिंकू आम्ही आणि मोदीजींचे हात बळकट करू त्यासाठी त्यांचं आम्ही महाराष्ट्रात स्वागत करतो महायुती जल्द से जल हो होत त्यांनी पाठिंबा दिल्याबद्दल मी त्यांना धन्यवाद अगोदर दिले पुन्हा त्यांना धन्यवाद देतो गरजा हिंदुस्तान चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉन वर प्रेस करा